वांग्याची भाजी म्हटलं म्हणजे बऱ्याचशा जणांना ती भाजी आवडते तर बऱ्याचशा जणांना ती आवडत नाही. आणि जर भाजी कधी केलीच तर शक्यतो ती भाजी पातळच केलेली खूप छान लागते. पण आज अगदी कोरडी म्हणजे टिफिनमध्ये सुद्धा तुम्ही ही भाजी अशा प्रकारची नेऊ शकता आणि अगदी झटपट अशी तयार होते आणि सोबतच त्यामध्ये एक सीक्रेट मसाल्याचा मी वापर केलेला आहे. चला तर मग छान अशा रेसिपीला सुरुवात करूयात. इथं मी पाव किलो वांगे घेतलेले आहेत. वांगे आपल्याला पूर्ण कट न करता कशा प्रकारे कट करायचे चला तर मग दाखवते. सगळ्यात आधी आपल्याला काय करायचं आहे की वांगे लगेचच कापल्यानंतर काळे पडतात, त्यामुळे इथं एक भांड्यामध्ये मी पाणी घेतलेलं आहे. म्हणजे जसं आपण कट करू तर लगेचच आपल्याला हे कट करून पाण्यामध्ये टाकता येतील. तर पूर्ण साल न काढता फक्त असं थोडंसं जे आहे तर हे आता हाताने इझिली निघते, त्यामुळे मी हातानेच कट करून घेते किंवा काढून घेते. तर असं आपल्याला याचं साल काढून घ्यायचं आहे वरचं आणि हे सगळे साल मी आता काढून घेते आणि मग पुढे काय करायचं ते सांगते. तर आता इथे मी नको असलेला भाग संपूर्ण काढून घेतलेला आहे. तर आता इथे एक वांगं घेतलेलं आहे. त्या वांग्याला आपला संपूर्ण कट न करता त्याचं जे देठ आहे तर ते थोडंसं आपल्याला फक्त कट करून घ्यायचं आहे, म्हणजेच खालच्या साईडने कट करून घ्यायचं आहे. थोडेसे वांगे जे आहेत तर ते फ्रेश नव्हते, म्हणजेच फ्रीजमध्ये वगैरे ठेवलेले होते, त्यामुळे त्याचं जे देठ आहे तर ते इझिली निघत नव्हतं. ते देठ ठेवल्यामुळे काय होतं की भाजीला खूप छान अशी टेस्ट येते आणि खायलासुद्धा ते देठ खूप छान लागतं. तशाच प्रकारे मी सगळे जे वांगे आहेत तर त्याचे देठ काढून घेते. तर आता इथं आपल्याला पूर्ण वांग्याच्या फोडी न करता एका वांग्याचे आपल्याला जवळपास 4 तुकडे करायचे आहेत. तर आता असं वांगं जे आहे तर मधून कट केल्यानंतर एका फोडीचे जर छोटं वांगं असेल तर अगदी 4 किंवा 5-6 सुद्धा तुम्ही करू शकता. एक वांगं कट करून झालं की लगेचच त्याला त्या पाण्यामध्ये टाकायचं नाही, तर मग वांग्याला लगेचच काळपटपणा येतो आणि मग ती भाजी जेव्हा बनते तर तेव्हासुद्धा ती काळपट काळपट अशी दिसते. त्यामुळे लगेचच जे आहे तर तुकडे करून घेतले की लगेचच पाण्यामध्ये टाकून घ्यायचं. तर आता इथं तुम्ही बघू शकता सेम प्रोसेसने मी सगळे वांगे कट करून घेतले आणि पाण्यामध्ये सुद्धा टाकून ठेवलेले आहेत. इथं मी एक कढई ठेवली आणि कढईमध्ये टाकणार आहे अर्धा चमचा तेल. खूप जास्त तेलची अजिबात गरज नाही आहे. तेल थोडंसं गरम झालं की त्यामध्ये लगेचच आपण ज्या वांग्यांच्या फोडी करून घेतल्या होत्या त्या फोडी आपण यामध्ये घालून घेऊयात. वांगे यामुळे का होतं की आपण वांग्याची सुकी भाजी बनवतोय त्याच्यामुळे वांगे कच्चे राहत नाही, मस्त असे शिजतात आणि खायलासुद्धा त्याची जी टेस्ट आहे तर ती खूप छान अशी लागते. आणि अशी ह्या प्रोसेस केल्यामुळे का होतं की वांगे जे आहे तर या स्टेजला जवळपास 80% शिजून जातात, त्यामुळे जेव्हा आपण मसाल्यामध्ये त्यांना टाकतो तर ते लगेचच शिजले जातात. झाकण ठेवून 2 ते 3 मिनिट छान असं यांना परतून घेतलं. आता झाकण काढूयात आणि यामध्ये आपण थोडंसं अर्धा चमचा मीठ टाकून घेणार आहोत. खूप जास्तही मीठ टाकायचं नाही कारण आपण भाजीमध्ये सुद्धा टाकणार आहोत. फक्त पाव चमचा किंवा अर्धा चमचा ज्या क्वांटिटीमध्ये तुमचे वांगे आहेत त्या क्वांटिटीमध्ये, आणि सोबतच यामध्ये पाव चमचा हळदसुद्धा टाकून आपल्याला हे व्यवस्थित छान असं मिक्स करून घ्यायचं आहे.
आणि परत झाकण ठेवून आपल्याला जवळपास 3 ते 4 मिनिट परत एक छान अशी वाफ काढून घ्यायची आहे. इकडे एकीकडे वाफ होते तोपर्यंत आपण या ठिकाणी मस्त असं वाटण तयार करून घेणार आहोत. इथं मी 7 ते 8 हिरव्या मिरच्या, 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या आणि सोबतच त्यामध्ये थोडंसं आलंसुद्धा टाकून घेणार आहे. आणि त्यासोबतच आपल्याला यामध्ये टाकून घेण्याचे आहे कच्चे शेंगदाणे. तर कच्चे शेंगदाण्याचाच वापर या ठिकाणी आपल्याला करायचा आहे, कारण त्याची जी टेस्ट आहे तर ती खूप छान अशी येते. तर आता हे थोडंसं पाणी टाकून आपल्याला वाटून घ्यायचं आहे. वाटण इकडं वाटून घेतलं आहे तोपर्यंत इकडे बघू शकता आपले वांगे जे आहेत तर ते खूप त्यांना छान असा कलरसुद्धा आला आहे आणि जवळपास 80% आपले जे वांगे आहेत तर ते सुद्धा शिजले आहेत. तर आता गॅसची फ्लेम आपण बंद करूयात आणि हे एका प्लेटमध्ये आपण काढून घेणार आहोत. वांगेसुद्धा काढून झाले आणि इकडे आपलं वाटणसुद्धा तयार आहे. तर इथे तुम्ही बघू शकता थोडंसं पाणी टाकून यामध्ये मी असं थोडंसं असं वाटण तयार करून घेतलेलं आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही या वाटणामध्ये कोथिंबीरचासुद्धा वापर करू शकता. तर इथं मी कढईमध्ये 2 पळ्या तेल टाकून घेतलं आणि त्या तेल छान गरम झालं की त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरं, जिरं मोहरी छान फुलू द्यायची आणि त्यानंतर लगेचच आपल्याला त्यामध्ये एक मीडियम साईजचा कांदा छान असा बारीक कट करून त्यामध्ये घालायचा आहे आणि कांदासुद्धा आपल्याला जवळपास 2 ते 3 मिनिट छान असा परतून घ्यायचा. कांदा छान असा परतला गेला की त्यामध्ये आपण जे वाटण तयार करून घेतलेलं होतं तर ते वाटण आपण त्यामध्ये टाकून घेणार आहोत. संपूर्ण वाटण त्यामध्ये टाकून घ्यायचं आणि जर थोडंफार जर काही राहिलं असेल तर त्यामध्ये जेव्हा आपण मसाला थोडासा भाजला जाईल तर खाली चिटकण्याची शक्यता असते, कारण की आपण त्यामध्ये जे आहे तर कच्च्या शेंगदाण्यांचा वापर केला आहे, त्यामुळे जे शेंगदाणे आहेत तर त्यामुळे मसाला जो आहे तर तो खाली थोडासा चिपकू शकतो. त्यामुळे नंतर थोडंसं त्यामध्ये पाणी घालून आपण मसाल्यामध्ये टाकून देऊयात. तर इथं मी त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये अगदी अर्धा वाटी पाणी टाकून घेतलं आहे, जेणेकरून मसालासुद्धा आपला छान असा भाजला जाईल आणि आपली खालीसुद्धा अजिबात चिटकणार नाही. 3 ते 4 मिनिटांनंतर मसाला छान असा तेल सोडायला सुरुवात करते. त्यानंतर त्यामध्ये आपल्याला एक मीडियम साईजचा असा बारीक किंवा जाडसर तुम्ही कट करून त्यामध्ये टाकू शकतात. आता हा टोमॅटो जो आहे तर तो सुद्धा आपल्याला व्यवस्थित त्या मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. आता ह्या स्टेजला आपण मसाल्यामध्ये टाकणार आहोत अर्धा चमचा हळद आणि त्यासोबतच एक सीक्रेट मसाला म्हणजे आपण यामध्ये टाकणार आहोत पनीरचा. कुठल्याही ब्रँडचा मसाला तुम्ही यामध्ये टाकू शकता. त्याने काय होतं की भाजीची जी टेस्ट आहे तर ती खूप छान अशी लागते. हळद आणि मसाला टाकल्यानंतर आपल्याला हे व्यवस्थित छान असं मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजेच टोमॅटोसुद्धा आपला थोडासा त्यामध्ये सॉफ्ट होऊन जाईल.
2 ते 3 मिनिट छान असं परतून घेतल्यानंतर त्यामध्ये ज्या वांग्याच्या फोडी आपण पहिले फ्राय करून घेतल्या होत्या तर त्यासुद्धा आपण त्यामध्ये टाकून घेणार आहोत. म्हणजेच आता या ठिकाणी आपले 80% वांगे ऑलरेडी शिजले आहेत, तर आता आपल्याला 20% वांगे व्यवस्थित असे शिजवून घ्यायचे. जर तुमच्याकडे नॉनस्टिकची जर पॅन असेल तर अजिबात थोडाही मसाला खाली वगैरे चिटकणार नाही, त्यामध्ये एकदम छान अशी भाजी जी आहे तर ती तयार होते. वांगे परतताना सुद्धा आपण त्यामध्ये थोडंसं मीठ घातलं होतं, तर त्याचाच अंदाज घेऊन आता आपल्याला भाजीमध्ये जे आहे तर ते लागेल तेवढं मीठ टाकून घ्यायचं आणि परत हे सगळं आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून आपल्याला जवळपास 2 ते 3 मिनिट झाकण ठेवून याला छान अशी वाफ काढायची आहे. 2 ते 3 मिनिटांनंतर भाजीला खूप छान अशी वाफ आली की थोडंसं झाकण उघडून परत व्यवस्थित असं सगळं मिक्स करून घ्यायचं, जेणेकरून खालीला कढईला वगैरे काही चिपकणार वगैरे नाही. जर तुम्हाला या स्टेजला वाटत असेल की वांगे जे आहे तर ते व्यवस्थित शिजले नाही आहे, तर तुम्ही अगदी थोडंसं पाव वाटी किंवा अर्धा वाटी पाणी त्यामध्ये घालून वांगे छान शिजवून घेऊ शकतात. व्यवस्थित मिक्स केलं की परत आपल्याला झाकण ठेवून एक 2 ते 3 मिनिट छान अशी वाफ काढायची. 2 ते 3 मिनिटांनंतर परत आपल्याला झाकण उघडून व्यवस्थित असं सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. खाली लागायला नको याची थोडीशी काळजी आपल्याला स्टीलच्या वगैरे कढईमध्ये घ्यावी लागते. जर तुम्ही नॉनस्टिकची कढई वापरत असाल तर अजिबात टेन्शन घेण्याची गरज नाही, अजिबात खाली वगैरे काहीही चिपकत नाही. तर या स्टेजला वांगे जे आहे तर ते परफेक्ट असे शिजलेले होते, त्यामुळे मी आता यामध्ये मस्त अशी भरपूर कोथिंबीर त्यामध्ये टाकून घेतली आणि आता हे परत व्यवस्थित सगळं असं मिक्स करून घेत आहे. आणि आता गॅसची फ्लेम बंद करूयात. तर अगदी झटपट तयार होणारी वांग्याची भाजीची रेसिपी आणि तेही एक सीक्रेट मसाला वापरून अगदी तुम्ही ही भाजी टिफिनमध्ये सुद्धा नेऊ शकता आणि खायलासुद्धा त्याची जी टेस्ट आहे तर ती खूपच वेगळी अशी लागते. चला तर मग मंडळींनो, तुम्हाला ही छानशी रेसिपी कशी वाटली हे कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर भेटूया पुन्हा अशाच एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.